मित्रांनो, काय तुम्हालाही इंस्टाग्रामवर ऑनलाईन असताना ऑफलाईन दिसायचं आहे? अर्थातच तुम्ही इंस्टाग्रामवर ऑनलाईन आहात, पण तुम्हाला इंस्टाग्रामवर तुमचं ऑनलाईन स्टेटस जे आहे ते इतरांना ऑफलाईन दाखवायचं आहे. तर तुम्हाला फक्त एकच सेटिंग करायची आहे. ती सेटिंग केल्यानंतर तुम्ही इंस्टाग्रामवर ऑनलाईन असताना ऑफलाईन दिसाल. तर कोणती अशी सेटिंग आहे ती आपण पाहूयात. तर सर्वात आधी मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या फोनमध्ये जे इंस्टाग्राम ॲप्लिकेशन असेल तर तुम्हाला इंस्टाग्राम ॲप्लिकेशनवर क्लिक करायचं आहे. इंस्टाग्राम ॲप्लिकेशनवर जसं क्लिक कराल असा इंटरफेस येईल. आता इथे तुम्हाला खालच्या बाजूला उजव्या कोपऱ्यात तुमची इंस्टाग्राम प्रोफाईल आयकन पाहायला मिळेल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता तुमच्या इंस्टाग्राम प्रोफाईल आयकनवर जसं क्लिक कराल असा इंटरफेस येईल. आता इथे तुम्हाला वरच्या बाजूला उजव्या कोपऱ्यामध्ये तीन लाईन दिसतील, या तीन लाईनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तीन लाईनवर जसं क्लिक कराल असा इंटरफेस येईल. आता इथे तुम्हाला स्क्रॉल करत खाली यायचं आहे. स्क्रॉल करत खाली आल्यानंतर इथे तुम्हाला मेसेजेस अँड स्टोरी रिप्लायज या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. मेसेजेस अँड स्टोरी रिप्लायज या ऑप्शनवर जसं क्लिक कराल असा इंटरफेस येईल. आता इथे तुम्हाला who can see your online या ऑप्शनमध्ये शो ॲक्टिव्हिटी स्टेटस या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आता तुमच्या इंस्टाग्राम ॲप्लिकेशनच्या सेटिंगमध्ये शो ॲक्टिव्हिटी स्टेटस ही सेटिंग जर ऑन असेल तर या सेटिंगला तुम्हाला ऑफ ठेवायचं आहे. शो ॲक्टिव्हिटी स्टेटस या सेटिंगला ऑफ ठेवल्यामुळे मित्रांनो, तुम्ही इंस्टाग्रामवर ऑनलाईन असताना ऑफलाईन दिसाल. तर लक्षात ठेवा मित्रांनो, जर तुम्ही इंस्टाग्रामवर तुमचं ऑनलाईन स्टेटस जे आहे ते इतरांपासून लपवत असाल तर तुम्हाला इतरांचंसुद्धा इंस्टाग्रामवर ऑनलाईन स्टेटस जे आहे ते दिसणार नाही. तर अशा पद्धतीने मित्रांनो, तुम्ही शो ॲक्टिव्हिटी स्टेटस या सेटिंगला ऑफ ठेवून इंस्टाग्रामवर ऑनलाईन असताना ऑफलाईन दिसू शकता. तर I hope मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनेलमध्ये नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.